दरम्यान Thackeray बंधू एकत्र आल्यानंतर या क्षणाची वाट पाहणारे दोन्ही बाजूचे कार्यकर्ते हे भावनिक झालेले पाहायला मिळाले.
समुद्राला उधाण बघताय, तसं आमच्या शिवसैनिक मनसैनिकाच्या आनंदाचं उधाण आहे, एवढंच सांगितलं.
अनेक दिवसांची ही खरं तर इच्छा होती, मागणी होती शिवसैनिकांची, मनसैनिकांची.
इच्छा होतीच, तसे काही गोष्टी घडल्या, त्याचं हे उत्तर आहे.
नाही, मला असं वाटतं हा खरोखर एक ऐतिहासिक क्षण आहे. महाराष्ट्रामध्ये 1960 नंतर जेव्हा संयुक्त महाराष्ट्राचं आंदोलन झालं, त्याच्यानंतरचा सर्वात मोठी मराठी माणसाची एकजूट ही आज 5 जुलैला होते.
दरम्यान शिंदेंच्या शिवसेनेने या मेळाव्यासंदर्भात काय ट्विट केलंय तेही पाहूया. या x पोस्टमध्ये म्हटलेलं आहे, एक प्रबोधक दुसरा प्रक्षोभक, एक उजवा दुसरा डावा, एक धाकला असून थोरला, दुसरा थोरला असून धाकला, एक मराठी प्रेमी दुसरा खुर्ची प्रेमी, एकाच्या मुखी आसूड दुसऱ्याच्या तोंडी सूड, एक मराठीचा पुरस्कर्ता दुसरा तिरस्कर्ता, एक प्रगल्भ दुसरा वेडापिसा, एकाचा मराठीचा वसा दुसरा भरतोय खिसा, एकाचा स्वतंत्र सवता सुभा दुसरा नुसताच आयतोबा, अशी x post कर शिवसेनेकडनं. तर शिंदे.